तर विद्यार्थी मित्रांनो, महिलांच्या क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस मधले सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न आपल्या परीक्षेला नक्की विचारले जातील. फक्त एका मिनिटामध्ये सुपर रिव्हिजन करून घेऊयात आपण. तर पहिला प्रश्न, कोणत्या देशाने दोन हजार पंचवीसचा I C C महिला विश्वचषक जिंकला आहे? तर आपल्या भारत या देशाने. यानंतर दोन हजार पंचवीस विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना कोणत्या मैदानावर खेळण्यात आला? तर D Y Patil sports academy, Navi Mumbai. यानंतर दोन हजार पंचवीस महिला विश्वचषक स्पर्धेची कितवी आवृत्ती होती ही? तर तेरावी. यानंतर अंतिम सामन्यामध्ये आपल्या भारताने कोणत्या संघाचा पराभव केला? तर दक्षिण आफ्रिका. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, तर विश्वचषक स्पर्धेमध्ये प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर दीप्ती शर्माला. आणि या विषयावर माझा लॉंग व्हिडिओ पण आहे विद्यार्थ्यांनो, ज्यामध्ये पंधरा महत्त्वाचे प्रश्न आणि स्पष्टीकरण दिलेलं आहे. लिंक खाली आहे, सर्वांनी नक्की पहा. यानंतर पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीस विश्वचषक स्पर्धेतील आपल्या भारताची कर्णधार कोण होती? तर हरमनप्रीत कौर होती. यानंतर पुढील प्रश्न, दोन हजार बावीस मध्ये झालेल्या मागील I C C महिला विश्वचषक स्पर्धेचा विजेता कोणता देश होता? तर ऑस्ट्रेलिया. यानंतर दोन हजार पंचवीस विश्वचषकातील सर्वाधिक धावा कोणत्या फलंदाजाने केल्या? तर लॉरा वोल्वार्ड याने. यानंतर पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीस विश्वचषकामध्ये कोणत्या भारतीय गोलंदाजाने सर्वाधिक बळी म्हणजेच विकेट्स घेतले? तर दीप्ती शर्माने घेतले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच डेली स्पर्धा परीक्षेच्या व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लॉंग व्हिडिओ मिस देखील करू नका. त्यामध्ये पंधरा प्रश्न प्लस सविस्तर स्पष्टीकरण दिलेलं आहे, लिंक तुम्हाला खाली मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, जी के म्हणजे रिव्हिजन आणि रिव्हिजन म्हणजे ADI marathi GK. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.